जळगावच्या मोहाडीमध्ये महावितरणच्या कर्मचाऱ्याला मारहाण झाली आहे. वीज बिल वसुलीसाठी गेलेल्या अभियंत्याला मारहाण झाली आहे. वसुलीवरून थकबाकीदाराशी झालेल्या वादातून ही मारहाण झाल्याची माहिती मिळते. जळगाव एमआयडीसी मध्ये पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. महावितरणचे कर्मचारी पोलीस स्टेशनवर धडकलेले आहेत. मारहाण करणाऱ्यांना तातडीनं अटक करा अशी त्यांची मागणी आहे. जळगावच्या मोहाडीमध्ये एमएससीबीचे कनिष्ठ अभियंता जयेंद्र सपकाळे यांना मारहाण झाली आहे. थकबाकी वसुलीसाठी ते गावात गेले होते आणि त्याच वेळेला वादातून त्यांना मारहाण झालेली आहे. दरम्यान मारहाण प्रकरणाशी प्रकरणी जळगाव एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल करण्यात आलाय.
वसुली कक्षाचे आमचे उ- उप अभियंता श्री जयेंद्र सपकाळे साहेब हे मोहाडी गावात वीज बिल वसुलीसाठी जात होते आणि त्याच वेळेस एक अ, त्याच परिसरातील रहिवासी यांनी त्यांना माझ्या गावची लाईट का घालवली या कारणास्तव जाब विचारला आणि तू कुठे आहे आता या क्षणाला असं विचारणा करण्यात आली आणि आमचे जे अभियंता आहेत ते म्हटले की मी ह्याच गावात वसुली करत आहे. ते लगेच तत्काळ त्या क्षणी तो नागरिक जो काही इसम आहे तो तिथं पोहोचला आणि त्याने आमच्या अभियंत्यांना कुठल्याही प्रकारची विचारणा न करता सरळ मारहाण सुरू केली.